नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, यूट्यूबवरून पैसे कमवत असताना किंवा यूट्यूबवरती काम करत असताना बऱ्याच जणांचे वेगवेगळे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नामधलेच की बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की हे जे यूट्यूबचे जे व्हिडिओ आहेत किंवा शॉर्ट्स आहेत याचं SEO कसं करायचं. तर त्याच्यासाठीच मित्रांनो यूट्यूबने एक नवीन अपडेट आणलेला आहे आणि ते अपडेट अतिशय सुंदर आहे आणि ते अपडेट बघून मी सुद्धा खुश झालेलो आहे, कारण याच्यामधून आपला वेळ वाचणार आहे आणि आपल्याला जे काही आपण डोक्यात घेऊन बसलो होतो की ह्या प्रत्येक व्हिडिओचं जे कॅप्शन आहे, त्याच्यासाठी लावणारे जे हॅशटॅग्स आहेत किंवा त्याच्यासाठी जे काही टॅग्स लावायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा जो काही डोक्यात कन्फ्युजन क्रिएट झालं होतं आपल्या आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटत होतं की हे खूप अवघड गोष्ट आहे, हे सगळं आहे. तर मित्रांनो, काळजी करू नका, यूट्यूबनं स्वतःच एक 2025 मधली यूट्यूबच्या शॉर्टसाठीची अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आणलेली आहे. हां, आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या यूट्यूब शॉर्टचं जे 2025 मधलं जे अपडेट आहे ते काय आहे ते आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता ह्या स्क्रीनशॉटमध्ये की यूट्यूबनं स्वतःच तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की काय यूट्यूबच्या या शॉर्ट्समध्ये तुमचं जे टायटल आणि हॅशटॅग आहेत याला किती महत्त्व आहे किंवा ते किती महत्त्वाचे आहेत हे बघण्यासाठी यूट्यूब तुम्हाला स्वतः आत्ता सांगते की तुम्ही खूप मोठे टायटल्स लिहिणं, खूप मोठे तिकडे हॅशटॅग लावणं किंवा त्याच्यामधले जे टॅग्स होते, डिस्क्रिप्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टींना फाटा देऊन म्हणजे बाजू देऊन आत्ता तुम्ही तुमचे जे शॉर्ट्स असतील की जे यूट्यूबवरती तुम्ही जे शॉर्ट्स बनवताय त्या शॉर्ट्सला तुम्ही एक छोटंसं कॅप्शन म्हणजे 4-5 शब्दाचं किंवा 2 शब्दाचं एक कॅप्शन असेल, म्हणजे जे टायटल ज्याला आपण म्हणतो ते टायटल द्यायचं आहे तुम्हाला. डिस्क्रिप्शन नाही दिलं तरी सुद्धा चालणार आहे किंवा तेच टायटल उचलून तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट करू शकताय. आणि जे हॅशटॅग आहेत जे आपण हॅश करून जे वापरतो, जे आता फॉर एक्झाम्पल मी डिजिटल मार्केटिंगबद्दल तुमच्याशी बोलतोय किंवा यूट्यूबवरून पैसे कसे कमवायचे याबद्दल बोलतोय, तर माझ्या related YouTube money, Marathi content creator, माझं नाव Shahaji Garande, असे 1 2 3 हॅशटॅग्स मी त्याच्यामध्ये वापरणं गरजेचं आहे. अदर दॅन that तिकडे भरभक्कम असे सगळे हॅशटॅग्स सध्या वापरायची काही गरज नाही. दुसरा याच्यामधला जो विषय आहे की यूट्यूब तुम्हाला स्वतः सांगते की तुमचा जो शॉर्ट आहे किंवा तुमचा जो व्हिडिओ आहे तो व्हायरल होण्यासाठी काय अल्गोरिदम काम करतं किंवा यूट्यूब कसं काम करतं. तर यूट्यूबचं स्वतःचं म्हणणं असं आहे की तुमचा जो ऑडियन्स आहे म्हणजे जे लोक तुमचा व्हिडिओ बघतायत अशा लोकांना अडकवण्यासाठी म्हणजे एंगेज करण्यासाठी पहिल्या 1 ते 5 सेकंदामध्ये तुमच्या कंटेंटमध्ये दम पाहिजे किंवा तसा हुक पाहिजे की जो हुक म्हणजे तुमच्या समोरच्या व्यक्तीला तो एंगेज करून ठेवणार आहे, तो तुमचा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी जो 3 मिनिटाचा आहे. तर ही एंगेजमेंट जी आहे, ही एंगेजमेंट वाढवण्यासाठी यूट्यूब तुम्हाला स्वतःला सांगते की तुमचा कंटेंट जो आहे हा किंग आहे. जेव्हा ही डिजिटल मार्केटिंग असेल किंवा यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, कोणतीही गोष्ट असू द्या, त्या गोष्टीमध्ये ना कंटेंट म्हणजे तुम्ही ज्या काही शॉर्ट्स बनवताय किंवा ज्या विषयावरती तुम्ही व्हिडिओज बनवताय हाच तुमच्या सगळ्यात जास्त व्ह्यू आणण्यासाठी हेल्प करणारी गोष्ट आहे. हां, फक्त हे जे आत्ताचे जे टायटलमधला जो चेंज आहे किंवा जे हॅशटॅग्स आहेत हे यूट्यूबला पूर्णतः असं काही म्हणजे तुमच्या शॉर्ट्समध्ये हेल्प करणार नाही असं नाही, म्हणजे त्याची पूर्णतः व्हॅल्यू संपले असंच नाही आहे. तर हे जे हॅशटॅग आहेत किंवा हे टायटल आहेत, तर हे तुमचा जो व्हिडिओचा जो टॉपिक आहे तर हा कोणत्या पद्धतीचा आहे आणि त्या अकॉर्डिंग लोकांना रिकमेंड तुमचा व्हिडिओ करण्यासाठी तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फायदे करतात. तर तुमचा जो व्हिडिओ असणार आहे, ज्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे त्याच्या रिलेटेड जे लिमिटेड हॅशटॅग्स तुम्ही वापरा, ज्याच्यातून यूट्यूबला समजेल की तुमचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक रिलेटेड आहे आणि त्या रिलेटेड व्हिडिओच्या म्हणजे याच्यामध्ये तुमचा व्हिडिओ दाखवण्यासाठी तुम्हाला हेल्प करणार आहे. तिसरा जो विषय आहे की जो मेन पार्ट आहे व्हिडिओचा, तर त्याच्यामध्ये तुमचा कंटेंट, जसं आत्ता आपण बोललो की कंटेंट is king आहे, तर तुम्हाला ह्या तुमचा जो मेन व्हिडिओ आहे तो म्हणजे तुमचा जो केक असणार आहे, जो आपण मार्केटमधून जो केक आणतो त्या केकमध्ये काय मेन गोष्ट असते, त्याचा जो बेस ज्या पद्धतीनं बेक केलेला असतो म्हणजे बनवलेला असतो, जेवढा चांगल्या पद्धतीनं तो केकचा जो बेस बेक केलेला आहे त्याप्रमाणे त्याची क्वालिटी लागते आणि त्याच्यावरती जे टॉपिंग्स लावलेले असतात ते म्हणजे त्याची सजावट असते थोडीशी, त्याचा म्हणजे मेकअप केलेला असतो त्या केकचा. तर त्या पद्धतीने हे हॅशटॅग आणि टायटल म्हणजे एवढं काम करणार आहेत. तर एक गोष्ट समजून जायची तुम्हाला, या शॉर्ट्समध्ये जेव्हा पण तुम्ही व्हिडिओ अपलोड करणार असाल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं की एक सिम्पल टायटल ठेवायचं आहे, 2-3 हॅशटॅग ठेवायचे त्या व्हिडिओ रिलेटेड आणि एक छोटंसं डिस्क्रिप्शन वरनं पेस्ट करा. प्रत्येक व्हिडिओला जाऊन एवढं मोठं SEO करण्याची त्याची गरज नाही, त्याचे टॅक्स बघण्याची आता सध्या तुम्हाला गरज नाही. का तर तुमची जी व्ह्युअरशिप आहे म्हणजे तुमच्या जे व्ह्युअर्स तुमचे व्हिडिओ बघणार आहेत त्यांना एंगेज करून ठेवणं हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. यूट्यूबवर काम करायचं असेल आणि मोठा यूट्यूबर जर बनायचं असेल तर याची एकच की आहे की तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळ लोकांनी पाहिला पाहिजे. कोणतरी आले, क्लिक केले आणि पहिल्या 10 सेकंदामध्ये जर तुमचा व्हिडिओ त्यांनी ड्रॉप केला बघायचा तर यूट्यूबसाठी तो एवढा व्हॅल्युएबल कंटेंट नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या चॅनल ग्रो होण्यासाठी, तुमच्या चॅनलमधून अर्निंग होण्यासाठी, तुमच्या चॅनलमधून जास्त पैसे मिळण्यासाठी ही गोष्ट तुम्हाला हेल्प करणार नाही. जी गोष्ट हेल्प करणार आहे ती म्हणजे तुमच्या यूट्यूबच्या व्हिडिओवरती येणारी एंगेजमेंट, म्हणजे लाईक्स असतील, कमेंट असतील आणि त्याचं जे व्ह्यू ड्युरेशन आहे, म्हणजे वॉच ड्युरेशन ज्याला आपण म्हणू, ते वॉच ड्युरेशन हे तुमच्या व्हिडिओचं जास्त असायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून यूट्यूब ज्या नवनवीन गोष्टी तुम्हाला सांगताय, इथं आपल्या चॅनलवरती म्हणजे या मराठी माणसाच्या हक्काच्या चॅनलवरती तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आपण हे अपडेट करतोय. कुठलंही फेक कमिटमेंट न करता किंवा कुठलीही वाह्यात गोष्ट न सांगता आपण हे तुम्हाला सांगतोय. आता तुम्ही म्हणाल की हे तुम्हाला आम्हाला सांगताय तर तुम्ही असं काही केलंय का? तर हो, हे जो उत्तर आहे, आपण एक इकडे चॅनल ग्रो केलेला आहे ॲज अ टेस्टिंग, तुम्हाला शिकण्यासाठी किंवा ह्या गोष्टी कशा वर्क करतात हे दाखवण्यासाठी हे चॅनल बनवलेलं आहे. हे मागील 1.5 महिन्यापूर्वी बनवलेलं चॅनल आहे, ज्याच्यावरती आत्तापर्यंत 20 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू आलेले आहेत. आणि आत्ताच्या मागील 28 दिवसामधले जर तुम्ही व्ह्यू बघितले तर तुम्हाला इकडे दिसते की 10 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू आहेत, 5-5.5 हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स इथं वाढलेले आहेत आणि प्लस जी त्याची एंगेजमेंटचा रेट आहे तो सुद्धा खूप चांगला आहे. तर हे मी जेव्हा स्वतः ट्राय केलेलं आहे आणि हे कसं काम करतंय हे दाखवण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. इकडं शिकणं, त्याचं प्रॅक्टिकली बघणं, इम्प्लिमेंट करणं आणि then लोकांना नॉलेज शेअर करणं, हीच ह्या डिजिटल मार्केटिंग असेल, SEO असेल किंवा मार्केटिंग ऑटोमेशन असेल किंवा व्हॉटेवर असेल, तर ह्याची की आहे. आपण पहिल्यांदा ह्या गोष्टी जर केल्या असतील, त्याच्यातून चांगला आउटपुट येत असेल तरच आपण समोरच्याला तेवढं कॉन्फिडेंटली सांगू शकतो. तर मित्रांनो, काम करत राहा. तुमची काही अडचण असेल तर या हक्काच्या माणसाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओखाली तुमची नक्की काही अडचण असेल तर कमेंट करा. तुम्हाला तुमच्या शंकेचं नक्की उत्तर मिळेल. लवकरच भेटू नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.